राज्यात विदर्भ वगळता इतर विभागांमध्ये आज शाळा सुरू होत आहेत. मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस पालघर जिल्ह्यातल्या दुर्वेस इथल्या जिल्हा परिषद केंद्रीय प्राथमिक शाळेत विद्यार्थ्यांचं स्वागत करण्यासाठी उपस्थित राहणार आहेत. उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे हे सातारा जिल्हा परिषदेच्या कोडोली प्राथमिक केंद्र शाळेत प्रवेशोत्सव कार्यक्रमाला उपस्थित राहतील, तर उपमुख्यमंत्री Ajit Pawar हे बारामती तालुक्यातल्या काटेवाडी आणि बीड जिल्ह्यातल्या पाटोदा तालुक्यातल्या जरेवाडी जिल्हा परिषद प्राथमिक शाळेला भेट देणार आहेत. शालेय शिक्षण मंत्री दादाजी भुसे हे नाशिकमधल्या तुंगण दिगर जिल्हा परिषद प्राथमिक शाळेत विद्यार्थ्यांचं स्वागत करतील, तर शालेय शिक्षण राज्यमंत्री डॉक्टर पंकज भोयर हे वर्धा इथल्या करंजी जिल्हा परिषद उच्च प्राथमिक शाळेला भेट देऊन विद्यार्थ्यांचा प्रवेशोत्सव साजरा करणार आहेत. यासोबतच राज्यातील विविध शाळांमधील विद्यार्थ्यांच्या स्वागतासाठी लोकप्रतिनिधी आणि प्रशासकीय अधिकारी उपस्थित राहणार आहेत. तब्बल दीड महिन्यानंतर आजपासून शाळा सुरू झाल्या. आजच्या पहिल्या दिवशी मुंबईत टिळकनगर इथल्या लोकमान्य टिळक हायस्कूलमध्ये विद्यार्थ्यांच्या स्वागतासाठी रांगोळी आणि फुगे लावून जय्यत तयारी करण्यात आली. विद्यार्थ्यांना गुलाबपुष्प देऊन आणि त्यांच्यावर पुष्पवर्षाव करून शिक्षकांनी स्वागत केलं. यावेळी विद्यार्थ्यांना मोफत पुस्तकांचं वितरणही करण्यात आलं.